होतात आणि आपण आंदोलन केलं आहे, काय सांगणार?
मी सामाजिक कार्यकर्ता रफिक शेख, राहणार कलवड वस्तीमध्ये. आज बघितलं असेल आमच्या कलवड भागामध्ये पॉस्कोचे जो गुन्हे ते 5 घटना घडलेली आहे. आज बघितलं असेल की आम्ही कुठलीही सुरक्षा राहिलेली नाहीये. आज बघितलं असेल जो गुन्हे जो एका महिन्यामध्ये 5 होतोय तर ते लहान मुलावर पण व्हायला लागले, लहान पोरीवर पण व्हायला लागले. कुठे तर निषेध करण्याची हे गोष्ट झालेली आहे. आज आमच्या पोरी पण कुठलीही सुरक्षा राहिली नाहीये. त्याच्या आम्ही हे सर्वजण आम्ही जमलेले की पोलीस चौकीची मागणी करतोय, पोलिसाचा गस्त वाढावा, सीसीटीव्ही कॅमेरे तिथे लावा, की आम्हाला कलवडमध्ये दहशत निर्माण झालेली आहे सर्वांमध्ये, की आमच्या पोरी कुठं दुकानामध्ये गेली तेव्हा त्यांचा बलात्कार होऊ शकतो, केव्हा त्यांची छेडछाड होऊ शकते, तर आम्हाला भयभीत झालेली आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आम्ही मागणीसाठी आम्ही इथं पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो.
येऊन तुम्ही डीसीपी साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं पुढं काय कसं बघता तुम्ही हे सगळं?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की साहेब, की आमच्या कलवड भागामध्ये सर्व महिला आलेले, सर्व चुळी बंद करून आले. आज बघितलं सर दिवाळी सर्वांच्या घरामध्ये आहे. आज सर्व बघितलं तर सर्व हिंदू मुस्लिम सर्व सिख साई सर्व आम्ही भारतीय म्हणून आलेले सर्व. आज बघितलं सर आमच्या घरामध्ये उद्या दिवाळी लक्ष्मी पूजन आहे. आमची लक्ष्मी कुठलीही सुरक्षा राहिलेली नाही. आज बघितलं सर लक्ष्मी पूजा दिवशी सर्व स्वयंपाक करणारे लोक आहे, ते स्वयंपाक सोडून आज पोलीस स्टेशनला काय येतात की पोलिसाला आम्हाला न्याय पाहिजे म्हणून. आमच्या महिला कुठलं सुरक्षा राहिलं नाही, आमची लक्ष्मी कुठं सुरक्षा राहिली नाही, याच्यामुळे आम्ही सर्व पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन करतोय साहेब, की आम्हाला कुठं तर न्याय पाहिजे आम्हाला.
महिलांचं म्हणणं आहे की भयीतले थांबत नाही, रोज दिवसा ढवळ्या काही घटना घडतात, संध्याकाळी 7 नंतर ते सुरक्षित नाही, तर बाहेर सुद्धा निघत नाही.
साहेब हे आता बघितलं असं तुम्ही, आम्हाला त्याच्यासाठी भयभीत झालेले महिला 7च्या नंतर बाहेर निघत नाहीये. ही खरी परिस्थिती झालेली आहे की आज बघितलं असेल दहशत एवढी झालेली आहे, गुन्हेगारीची कुठली वरत काढलेली नाही, गुन्हेगारामध्ये कुठली पोलिसाचं वचक ठेवलेलं नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला कलवडमध्ये स्वतंत्र आम्हाला कलवडमध्ये एक पोलीस चौकी द्या, की तिथं आबादी वाढलेली आहे आणि तिथं गुन्हेगारी पण वाढलेले आहे. ते जो भाडोत्री लोक आलेले त्यांची पोलीस व्हेरीफाय करा की तो खरं गुन्हेगार आहे का, त्यांच्यामुळे ते आज गुन्हेगार वाढलेले. बाहेर देशातनं तुम्ही गाव सोडून आलेले, इथं गुन्हेगारी वाढत आहे, तर याच्या रोखण्यासाठी आम्हाला पोलीस चौकी होणं गरजेचं आहे.
याच्या अगोदरही तुम्ही मुद्दे उचललेले, रस्ते, लाईट, पाणी, आता सीसीटीव्हीचा सुद्धा मुद्दा आहे. महानगरपालिकेचे इलेक्शन येऊन ठेपलेले आहेत, आतापर्यंत कुठले जनप्रतिनिधी आलेत का या संदर्भात, पॉस्कोच्या संदर्भात? मतदान मागायला येतील ना आता, काही मतदान मागायला येणार आहेत तुमच्या दारात,
कुणीच आलेलं नाहीये आजपर्यंत, कुणी विचारलं नाहीये. मतदानाच्या निवडून दिलंय तेव्हापासून कुणीच आलेली नाहीये आमच्याकडं.
तेव्हा तुम्ही त्यांना काय उत्तर देणार आहे? मतं मागायला येणार तेव्हा तुम्ही त्यांना
आम्ही त्या टायमाला मत देणारच नाहीये.
मतांवर काय भविष्य बहिष्कार टाकले?
हा, पाण्याची सोय जरा ते भाऊ पुढे लागून आम्हाला हे करतात, त्यांना बिचाऱ्यांना आम्ही एवढं तकलीफ देतो, सारखं जाऊन जाऊन त्यांना सांगतो की भाऊ पाणी नाही आलं, भाऊ आमकं नाही झालं भाऊ, ते झालं. हा, घरात घुसू घुसू मारायला लागल्यात लोकांना.
संध्याकाळी 7च्या नंतर लाईटी बंद होतात, पोलच्या लाईटी नाहीयेत आमच्या इथं.
हा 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 सगळं लाईटी नाही माणसाचं.
आमच्या इथं संध्याकाळी 7 वाजले, संध्याकाळ झाली तर लाईटी बंद होतात पोलवरच्या. ना आम्हाला सीसीटीव्ही आहे ना काय. उद्या जर कुणाला मारून पडलं, कोणाला जर मारून टाकलं तर आम्हाला सीसीटीव्ही बघायला दुकानात नाही जावं लागतं, आजूबाजूच्या दुकानात विचारावं लागतं. तर आम्हाला सीसीटीव्ही पण पाहिजे.
तुम्ही श्रीमंत नाहीयेत, सर्वसामान्य नागरिक आहात, म्हणून तुम्हाला दुर्लक्षित केलं जाते.
हो हो,
हो, खूप जास्त दुर्लक्ष केलं जातंय, खूप जास्त.
तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचत नाही.
नाही पोहोचत आमचा.
नाही पोहोचत ते. आम्ही कलवडमध्ये राहतो. कंप्लेंट करायचं बोललं तर लोहगाव पोलीस स्टेशनला लागतो फोन, तेव्हा बोलतात नाही नाही विमाननगरला लावा तुम्ही.
लोक मध्ये जायला लागतं.
आमची कंप्लेंट कुणीही घेत नाही. जोपर्यंत आम्ही जर पोलीस स्टेशन मध्ये पण जाऊन बसलो तरी आम्हाला अर्धा अर्धा एक एक दोन दोन तास बसवून ठेवतात, पण आमच्याकडे लक्ष देत नाही
कोणीच लक्ष देत नाही.
काही असं वाटतंय उडवाउडवीची उत्तरं पोलीस तुम्हाला देत आहात
कुणीच नाही. हा, उडवा उडवीची म्हणजे आम्हाला लक्ष देत नाही.
हा, उडवाउडवी देतात.
आम्ही बोललो सर आमची घ्या ना, हा थांबा जरा काम चालू आहे, हे चालू आहे, मीटिंग आहेत, हे ते सगळे बहाणे चाललेत,
बेवारस आहे आम्ही, बेवारस.
हा, बेवारस आहे आम्ही,
कलवड कलवड बेवारस आहे.
बेवारच झालेले आहे. म्हणून आम्ही ह्या वेळेस मतदानाच्या टायमिंगला एकालाही मत देणार नाहीये.
बेवारस झालोय.
आणि मतदानाच्या वेळेस सगळेजण येतात, मतदानाच्या वेळेस सगळेजण येतात, मत मागायला येतात, पण कोणत्याही
भले आम्ही मतदानाच्या वेळेस सगळे येतात, आम्ही हे करू आम्ही ते करू काही करू.
आता या सगळ्याची तुम्ही तक्रार पोलीस उपायुक्त जे आहेत सोमय मुंडे साहेब त्यांना करणार आहात का?
प्रकारचं रस्त्याचं काम. हा, हो, नक्की करणार आहे. त्यांना हे सांगणार आहे की शासनाला जागा करा, आम्हाला कलवडमध्ये एक चौकी तरी पाहिजे निदान, आणि प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये एक पोलिसांचा एक पहारा पाहिजे आम्हाला, आणि कमीत कमी 2 वेळेस तरी पाहिजे आम्हाला.
पुलिस की गाड़ी रोज चाहिए.
तुम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत, आता आमच्या माध्यमातून तुम्ही सरकारला लाडक्या बहिणी काय आवाहन करणार?
बच्चे लोग रात को काम से आने के लिए डरते.
लाडक्या बहिणींचं एवढंच म्हणणं आहे की लाडक्या बहिणी आम्ही सेफ नाही, आम्हाला सेफ्टी पाहिजे.
सेफ्टी पाहिजे आम्हाला लोकांना.
आज गुन्हेगारी अशी आमच्या इथं की गुन्हेगार पोरं असे राहतात जेलमध्ये, पण ज्या टायमिंगला नवरात्र येते, ज्या टायमिंगला काय दिवाळी येते, सणाच्या टायमिंगला आमचे गुन्हेगार सगळे कलवडचे बाहेर असतात.
हा,
त्याच्यामुळे आम्ही नवरात्रीत सुद्धा आम्ही सेफ नसतो. पोरी मुलं पिऊन वगैरे सगळं तमाशा करतात. आज खुलेआम कलवडमध्ये कोयता बिता घेऊन पोरं फिरायला लागले, लहान लहान पोरं कोयता घेऊन फिरतात, ते सगळे दहशत करतात, ते
गाड्या फोडतात.
गाड़ी के कांच फोड़ते रास्ते से जाने वाले को,
गाड्याच्या काचा फोडणं हे ते. बुद्धविहारापाशी तर किती वेळा तरी कोयत्याने मारामारी झालेली.
वो उतर के देखे तक गायब, हमारे से हो गए.
त्यांची धिंड काढली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
धिंड म्हणजे साधी सुधी धिंड नाही काढली पाहिजे, चांगलीच धिंड काढली पाहिजे की त्यांनी परत घराच्या बाहेर निघताना पण त्यांनी विचार केला पाहिजे, अशी धिंड काढली पाहिजे त्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
दोबारा दूसरे को करना नहीं
छोट्या छोट्या मुलीवर पण अत्याचार होतोय, सगळं काय गोष्ट होतंय, लक्ष देणं नाहीये याच्याकडे.
ताई, तुम्ही आंदोलन केलं आहे, तुमचं पाऊल काय असेल? तुमचं जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर
नाही, आता आम्ही इथं संयमने कार्यालयामध्ये आलेलो आहे, त्या साहेबांना निवेदन पत्र देतो आणि जर त्यांनी आम्ही आमच्या संयमचा जर त्यांनी स्वीकार केला नाही किंवा बाबा चला आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर ह्याच्या पुढील आंदोलन तीव्र प्रमाणात केलं जाईल. हा, त्यावेळेस आज आपण हा दिवाळीचा सण आहे, प्रत्येक घरामध्ये ह्या कामाचे हे आहे, व्याप असतात. त्याच्यासाठी सगळं सोडून आपली मुलगी सेफ राहण्यासाठी त्यासाठी सगळे पालक वर्ग आलेला आहे. तर त्यांनी आमच्या जर आता निवेदनाला मान्य देऊन त्यांनी काही जर पुढचं पाऊल उचललं नाही तर ह्याच्या पुढचं आंदोलन रफिक भाईच्या अंतर्गत तीव्र होईल आणि रफिक भाईला आम्ही फुल सपोर्ट करू. रफिक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तकलीफ नहीं क्या, हर कोई बच्चा डर रहा है गली में, पर आजू बाजू से तकलीफ है. खाली न्याय दो और जो हमारे बच्चे साथ में गलत करे वो चंदू चौहान को अटक करो. नहीं अटक हुई FIR सब जो भी, पर उसको अभी तक अटक ही नहीं करे. कर रहे बोले, बता रहे, ऐसा बता रहे, वो जगह पे नहीं है ना. उनके घर वालों को अटक करो ना तो पब्लिक के हवाले करो. पब्लिक क्या करने करेंगे उसका.
आपल्या कलवडमध्ये असं चालू आहे, लडकी बचाव म्हणतात, तर लडकी जर सुरक्षित नसतील तर मुलींना जन्म देऊन काय फायदा आहे असं वाटतं ना.
बेटी बचाओ बेटी पढाओ
बेटी बचाव बेटी पढाव असं म्हणतात, तर आजकाल
असा नारा मोदी साहेबांनी दिला आहे, परंतु ते तुमच्या एरियात सेफ नाही असं तुमचं म्हणणं आहे.
सेफ नाहीये. मग मुलींचा आजकाल खेळण्याचा हे आहे, दिवस आहे. मुलींना आपण 7 नंतर घरात कोंडून ठेवतो, म्हणजे हे काय चालू आहे कलवडमध्ये? कलवड इतका छान परिसर आहे, बाहेरचे लोक येऊन इथं दंगा करतात, सेफ नाहीये. तर मग कलवडच्या लोकांनी कुठं आम्हाला जायला हेच नाहीये. लोहगावला गेलं तर म्हणतात तुम्ही याला जा, एवढं एवढं मोठे मोठे अंतर ठेवलेले आहेत, त्या अंतराला आम्हाला जाता येत नाहीये, प्रवास करता येत नाहीये. प्रवासवाले पण म्हणतात आम्ही एवढं लांब जात नाही, तर आम्ही जायचं कुठं?
प्रमुख मागणी तुमची हेच आहे की
पोलीस चौकी झालीच पाहिजे, पोलीस चौकी झाली पाहिजे, कुठेच कॅमेरे झाले पाहिजे आणि मुलं सेफ राहिली पाहिजे.
चौकी झाली पाहिजे.
त्यांनी हे फिरली पाहिजे, पोलिसांची गाडी चौका चौकात फिरली पाहिजे आणि जे दिसले त्या मुलांना हाणलं पाहिजे.
राऊंड जरी आला तरी पोरं लपतात, त्याच्यानंतर पोलीस लक्ष देत नाही.
राऊंड पोलीस देत नाहीत. पोलीस फक्त काय होतंय, 2-3 झाले ना कार्य त्याच्यापर्यंतच येतात, नंतर कुणीही पोलीस येत नाही त्या कलवडमध्ये.
पोरं लपले की पोलीस पण निघून जातात.
सर, कलवडमध्ये एका एका महिन्यात 5 पॉस्कोचे केसेस झालेले आहेत. ते चौकीची मागणी करत आहे कलवड भागात. आज त्यांनी इथं तुमच्याशी येऊन चर्चा सुद्धा केलेली आहे. काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे. नागरिकांसोबत डिटेलमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये काही उपाययोजनांवर आम्ही एकमत झालेलं आहे, ज्यामध्ये जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई करणे, त्याचबरोबर जे काही अतिक्रमणं असतील, टपरींची अतिक्रमणं असतील ते काढणे, त्याचबरोबर CCTVची पण काही मागणी होती, त्याच्यावर पण आम्ही चर्चा केली. याचा डिटेलमध्ये आम्ही आढावा घेऊ आणि जर का तिथं चौकीची मागणी असेल आणि तिथं जर का आम्हाला दिसत आहे की चौकीची गरज आहे तर नक्कीच चौकी तिथं निर्माण होणार. लोहगाव पोलीस स्टेशन करण्याबाबत, स्थापन करण्याबाबत माननीय CM सरांनी ऑलरेडी घोषणा केलेली आहे आणि पुढच्या 1-2 महिन्यामध्ये ते मंजूर होणार आहे आणि त्यावेळेस नवीन लोहगाव पोलीस स्टेशन तर नक्कीच मंजूर होईल, ते तर कार्यान्वित होईल. ज्यावेळेस लोहगाव पोलीस स्टेशन कार्यान्वित होईल त्यावेळेस विमानतळ पोलीस स्टेशनचा महत्वाचा जो आमचा मॅन पॉवर जो आहे, जो लक्ष आहे, ते नक्कीच कलवड वस्ती आम्ही अजून चांगल्या प्रकारे देऊ शकू.
सर, महिला नागरिकांचा एक असाही आरोप आहे की इतर भागातून गुन्हेगार तिथं राहायला येतात, भाड्याने राहायला येतात, त्यांना धमकावत सुद्धा आहेत.
आम्ही डिटेल सर्वे करू त्याच्याबाबत.